तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता या ठिकाणी स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या घडीची ही लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलै नंतर मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार या ठिकाणी प्रचंड बदल. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या घडीची हे लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड बदलणार ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा जुलैनंतर मोदी सरकारमुळे कांद्याच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार, तर या बदलामुळे पंधरा जुलैनंतर कांद्याचा बाजारभाव हा कितपत या ठिकाणी वाढू शकतो आणि ही जी वाढ आहे तर या वाढीमुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात आणि त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करतात, परंतु आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. अशा परिस्थितीमध्ये माझ्या मेहनतीला बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करायला हवं, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ निर्माण करण्याची एक नवीन उमेद मिळते व आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की यामुळे येणारा व्हिडिओ सातत्यानं आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यासाठी सध्याच्या घडीचा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या घडीची ही लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा जुलैनंतर मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्याला सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की पंधरा जुलैनंतर मोदी सरकारमुळे का बदलणार या ठिकाणी कांद्याचा भाव, किती बदलणार कांद्याचा भाव आणि पंधरा जुलैनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार कांद्याचा भाव, चला तर या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर मित्रांनो आपल्या सर्वांना माहीत असेल तर मोदी सरकारने कांदा खरेदीसाठी परवानगी दिली आहे, परंतु महाराष्ट्र वगळता इतर राज्यांमध्ये एन सी सी एफ आणि नाफेड कांदा खरेदी करण्याच्या तयारीत आणखी नाहीत, कारण गोडाऊन अव्यवस्थित आहेत, मनुष्यबळ तोकडं आहे. याच्यामुळं आपल्याला खऱ्या अर्थानं मोदी सरकारची कांदा खरेदी ही प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये पंधरा जुलैपासून सुरू होताना दिसू शकते. पंधरा जुलैनंतर मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होणार असल्यामुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार प्रचंड बदल आणि हा जो बदल पंधरा जुलैनंतर होणार आहे तर या बदलामुळे पंधरा जुलैनंतर कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो कमीत कमी पाचशे रुपयांनी सुधारताना दिसणार आहे. या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला पंधरा जुलैनंतर मोदी सरकारमुळे अडीच हजार पार होताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर आपल्याला विनंती करतो की ऑगस्टचा शेवट किंवा सप्टेंबरचा मध्य आपल्याला सहजगत्या पाच हजारचा दर प्राप्त होऊ शकतो, म्हणून आपण घाई गडबडीत सध्या कांदा विक्रीकडे लक्ष अजिबात देऊ नये. जर आपण थांबलात तर आपला या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी पाहत राहावं आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
मला वाटते व्हिडिओ आपणास आवडलाय, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या तमाम कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड खूप खूप आभार.